हाय हॅलो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे Aparna Marathi vlogमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिकन. तर मी इकडे घेतलं आहे, तर इकडे घेतलं आहे मी कोथिंबीर वगैरे मिक्सरमध्ये टाकून आणि चिकन धुवायला घेतलं आहे. आणि मसाल्यासाठी प्याज वगैरे लसण वगैरे सगळे हे पिसासाठी घेऊन घेतलं आहे. आणि इकडे मी चिकनमध्ये तिखट, हिरोती, मीठ सगळं धुवून घेतलं चिकन आणि मग त्याच्यामध्ये मिक्स केलं. बघा सर्वांनी ब्लॉग कसा वाटतं तुम्हाला आणि नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि फुल ब्लॉगला वॉच करा. सर्वांनी जास्तीत जास्त ब्लॉगला सपोर्ट करा.
याच्यामध्ये घेतला आहे मी आता तेल. इकडे जे मी लसण वगैरे प्याज वगैरे कापून घेतले होते त्याचा पेस्ट केला आहे. अद्रक वगैरे सांबार वगैरे सगळं मिक्स करून पेस्ट केला आहे, तो मी इकडे टाकला आहे आता कढईमध्ये. बघा किती छान असं कडू द्यायचं चांगलं, मग भाजी टाकायची. आता तिकडे आहे चिकन. बघा चिकन इकडे चांगला पेस्ट होऊ देत आहे. तो मी ह्या कढईतला पेस्ट होता ना याच्यामध्ये घेऊन घेतला थोडा आणि इथे मिक्स करते थोडं. इकडे मी तिखट, हळद आणि मसाला, चिकन मसाला सगळं मिक्स करून घेतला आहे आणि हे आता आपण कढईत टाकूया. तुम्हाला दिसत नसेल, रात्रीचा टाइम आहे त्यामुळे. बघा हा आता दिसत आहे, बघा बघा इकडे किती छान भाजी दिसत आहे. आता हे सगळं मिक्स केलं आहे आणि इकडे आपली भाजी, हे सगळं भाजी आपली chicken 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 leg piece chicken leg piece. बघा या सर्वांनी जेवण करायला चिकन भाजी कशी वाटत आहे रेसिपी नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. काही पीस आता आपल्याला याच्यात सोडून द्यायची. बघा गुलाबी साडी मग गरम गरम लासत आहे.